कारण नानांच्या नंतर झालेल्या पोटनिवडणुकीत मला इथल्या मायबाप जनतेने जवळजवळ एक लाख पाच हजार सातशे सतरा मतदार बंधू भगिनी आशीर्वाद देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली. पण होय, माझा छत्तीसशे मतांनी त्या ठिकाणी पराभव झाला. पण माझा पराभव करण्यामागे अनेक ताकदी, अनेक शक्त्या त्या ठिकाणी एकवटल्या होत्या. का तर भालके नानांचा तुम्ही त्या ठिकाणी पराभव करू शकला नव्हता, पण या पोराचा जर पराभव नाही केला तर भविष्य काळात कोणी आपल्याकडे येणार नाही, कोणी त्या ठिकाणी इथला मायबाप शेतकरी, वडीलधारी मायबाप जनता, तरुण सहकारी आपल्याकडे येणार नाही. या सुडाच्या भावनेनं अनेक जण एकवटले आणि त्या ठिकाणी अनेक शक्त्या एकत्रित आल्यानंतर माझा छत्तीसशे मताने बंधून त्या ठिकाणी पराभव झाला. पण आज त्या पराभवाच्या नंतर साडेतीन पावणे चार वर्षानंतर त्याच शक्ती, त्याच ताकदी आज गावोगाव जाऊन, तालुक्या तालुक्यात जाऊन आम्ही केलेल्या मदतीचा आम्हाला पश्चाताप होतोय म्हणून सांगण्याची वेळ किंवा त्यांनी जर त्या ठिकाणी हात जोडून तुमची माफी मागण्याची वेळ मदत केलेल्या लोकांना जर होत असेल तर नक्कीच माझ्या पराभवाच्या बरोबर तुमच्या देखील त्याच वेळी नैतिकतेनं पराभव झाला होता. हे आज तुमच्या वक्तव्यातून बंधून त्या ठिकाणी सिद्ध होत आहे. आणि विद्यमान लोकप्रतिनिधीच्या कामकाजाच्या पद्धतीमुळे आज गावोगाव त्या ठिकाणी ते दिसून येत आहे. आणि म्हणून हे बदलण्यासाठी जे पूर्वीचे आपल्या हक्काचा लोकप्रतिनिधी असला की भांडू शकतोय, बोलू शकतोय, एखाद्या गोरगरिबावर अन्याय झाला तर त्या ठिकाणी प्रसंगी अधिकाऱ्याच्या देखील अंगावर धावून जाऊ शकतोय. हे पंढरपूरच्या मंदिर परिसरात माता भगिनींच्या वरती अन्याय अत्याचार झाल्यानंतर अधिक त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी हा सर्वसामान्य मायबाप जनतेचं कवच कुंडल कसा असतो हे आजही तुम्ही मोबाईलवरती त्या ठिकाणी युट्यूबला ते क्लिप आहे बघू शकता. आणि म्हणून तीच भूमिका कायमस्वरूपी इथून पुढच्या काळात जर ठेवायची असेल तर तुमच्या आशीर्वादाची, पाठबळाची बंधून त्या ठिकाणी गरज आहे. आणि तुम्ही दिलेल्या आशीर्वादाला, पाठबळाला ना माझ्या वडिलांनी कधी शेवटच्या श्वासापर्यंत तडा जाऊ दिलाय ना मी त्या ठिकाणी तडा जाऊ देणार नाही. आणि नक्कीच तुम्ही केलेल्या त्या ठिकाणी पाठबळाला, आशीर्वादाला मी तुमच्या मनामध्ये कधीही पश्चातापाची भावना होऊ देणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि मारापूरमधल्या वडीलधारी तरुण सहकाऱ्यांना आवाहन करतो, खास करून तरुण सहकाऱ्यांना, एखादी गोष्ट भूमिका मांडायची असेल, बोलायची असेल, मला एखाद्या गोष्टीबद्दल भांडायचं जरी असेल तर तो तुमचा अधिकार आहे बंधूनो. नानांच्या काळापासून तुम्ही कुठलीही गोष्ट बोलली, भांडला, म्हणला म्हणून ना त्यांनी माझ्या वडिलांनी कुणाच्याही प्रती या तालुक्यातल्या कुणाच्याही प्रती त्या ठिकाणी सूड भावना, मनामध्ये राग किंवा द्वेष त्या ठिकाणी ठेवला नाही. मी आज या मुक्कामाच्या ठिकाणी यासाठी की सार्वजनिक ठिकाणी एखाद्या तरुण सहकाऱ्यांना, कारण हे वडीलधारी तर आशीर्वाद देण्यासाठी पाठीमागे आहेतच, पण तरुण सहकाऱ्यांना एखाद्या गोष्टीची सूचना करायची असेल, काही मला सांगायचं असेल, माझं एखादी गोष्ट चुकली असेल त्याबद्दल भांडायचं असेल तरी तुम्ही सार्वजनिक ठिकाणी तुम्हाला कोणती गोष्ट सांगता येत नसेल तर मुक्कामाच्या ठिकाणी देखील येऊन सांगू शकता, बोलू शकता. आणि म्हणून या निमित्तानं मी तुमच्या गावापर्यंत आलोय. माझं काय त्या ठिकाणी चुकलं जरी असेल उमेदवार या नात्यानं त्या दरम्यान चुकला असेल, मध्यंतरीच्या काळात गैरसमजुतीनं जरी तुम्हाला काय एखाद्या गोष्टीबद्दलची चूक जरी त्या ठिकाणी वाटली असेल तर ती पोटात घ्या ही विनंती करण्यासाठी मी या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं तुमच्या समोर उपस्थित आहे आणि तुम्ही आशीर्वाद द्या ही विनंती परत एकदा करतो.